मिरज शहरातल्या बक्करसाब मशिदीच्या शेजारी असलेल्या नारळाच्या झाडावर नायलॉन मांझ्यामध्ये घार अडकली होती या ठिकाणी काही नागरिकांनी दिसल्यानंतर त्यांनी मिरज अग्निशमन विभाग तसेच प्राणिमित्र अशोक लकडे यांना माहिती दिली सुमारे तीस ते पस्तीस फूट उंचीवर ही घार असल्याने बचाव कार्याला मोठा अडथळा निर्माण होत होता मित्र अशोक लकडे सर्पमित्र किशोर मामा अग्निशमन दल वाहन चालक शशिकांत चव्हाण फायरमन रोहित निकम बाळासाहेब पुणेकर यांनी अथक प्रयत्न करून या घारीची अखेर नायलॉन मांझामधून सुखरूप सुटका करून जीवदान दिले नायलॉन मांजाचा सर्रास वापर होत असून प्रशासनाकडून नायलॉन मांजावर जोरदार कारवाई करण्यात यावी अशी मागणी अशोक लकडे यांनी केली आहे आज सकाळी मला अभिषेक पाटील यांनी फोन केला की एक आहे घर अडकले झाले पण ती उंचीवर असल्यामुळे आम्हाला जमलं नाही काढायला मग आमचे सर्व मित्र जे आहेत किशोर मामा हे यशोन मागोळवरून आले आणि ती घार रिलीज करून आमच्या हातात दिलेली आहे यांचं अभिनंदन आणि हार्दिक आभारांचं आरोप नायलॉन मंजावर बंदी असताना सुद्धा मिरज सांगलीमध्ये अविरित्या मांज्या विकल्या जाते याच्यावर बंदी आलेल्या असताना सुद्धा हे विकलं जात आहे ह्याच्यावर कुठंतरी अंकुश यावं व पोलीस स्टेशन आणि शासकीय अधिकारी यांनी त्याच्यावर केस करावे आम्ही आता या मागच्या महिन्यात दोन केसेस केले आहेत आत्ता इथं गुरुवार पेठेत पण आता मांजे विकतात पेठेमध्ये विकतात आम्ही त्यांना दाखवून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आमची विनंती आहे